वाशिम जिल्ह्यात जिल्हा बँकेनं बारा हजार एकशे त्रेपन्न सभासदांना शंभर कोटी पंच्याऐंशी लाख रुपये कर्जाचं वाटप केलं. इतर अठरा बँकांनी केवळ अडतीस कोटी रुपयांच्या पीक कर्जाचं वाटप केल्याची माहिती जिल्हा उपनिबंधकांनी दिली आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण एकोणीस बँकांना पंधराशे कोटी रुपये पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट देण्यात आलंय. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना बियाण्यांचा तुटवडा भासू नये यासाठी कृषी विभाग सज्ज झालेला आहे. बीड जिल्ह्यासाठी एकूण एकसष्ट हजार चारशे चौदा क्विंटल बियाण्यांची मागणी कृषी विभागाकडून करण्यात आली आहे. त्यापैकी ऐंशी टक्के म्हणजेच छप्पन्न हजार पाचशे एक क्विंटलचा पुरवठा आतापर्यंत करण्यात आला आहे. तर गेल्या सात गेल्या वर्षी सात लाख चोपन्न हजार हेक्टरवर पेरणी झाली होती आणि यावर्षीच्या खरीप हंगामासाठी कृषी विभागानं गतवर्षी इतकंच पेरणी क्षेत्र प्रस्तावित केलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी एफ आर पीचे थकवलेले एकशे पन्नास कोटी रुपये जून अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याच्या हालचाली सुरू केल्यात. साखर कारखान्यांनी त्यासाठी याद्या तयार करण्याचं कामही सुरू केलंय. हंगामभर साखरेच्या दरामध्ये झालेल्या घसरणीमुळे अनेक साखर कारखान्यांना शेतकऱ्यांच्या ऊसाची एफ आर पी देखील देता आली नव्हती. परंतु नुकत्याच केंद्र शासनानं साखर उद्योगाबाबत घेतलेल्या सकारात्मक निर्णयांमुळे साखरेच्या दरात चांगली वाढ झाली आहे. बीड जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत सहा हजार तलाव खोदण्याचं टार्गेट देण्यात आलंय आणि हे टार्गेट जवळपास पूर्णही झालंय. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत तलाव खोदणे, बंधारे बांधणे यासह इतर कामं केली जात आहेत. तर बीड जिल्ह्यातील शंभर पेक्षा जास्त गावं दरवर्षी जलशिवार योजनेमध्ये सहभागी नोंदवतात. खरीप हंगामासाठी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटपाचं काम हे एक एप्रिल पासून बँकांमार्फत सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र अडीच महिन्यामध्ये केवळ एकोणीस हजार सहाशे एकावन्न शेतकऱ्यांना पीक कर्जाचं वाटप करण्यात आलंय. खरीप पेरण्या तोंडावर असल्या तरी जिल्ह्यामध्ये पीक कर्ज वाटपाचं प्रमाण पुढे सरकत नसल्याच्या बाबी देखील समोर येत आहेत. अकोला जिल्ह्यातील बोंडअळीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी वाटप करण्यासाठी जिल्हा प्रशासनाला छत्तीस कोटी चौदा लाख रुपयांची रक्कम गेल्या महिन्यामध्ये प्राप्त झालेली आहे. परंतु नुकसान भरपाईचे नव्याण्णव कोटी सदतीस लाख चौऱ्याहत्तर हजार सरकारी दरबारी अद्याप थकीत आहेत. त्यामुळे अद्यापही हजारो शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहे. पुणे जिल्ह्यात गेल्या वर्षी ऊस पिकातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळालंय. सध्या बारामती, इंदूर आणि इंदापूर आणि दौंड तालुक्यामध्ये ऊसाच्या लागणीचा हंगाम जवळ आल्यानं लागण करण्यापूर्वीची कामाला वेग आलेला आहे. तर शेताची नांगरट करून ऊसाची सरी काढण्याची कामं पूर्ण झाली. सरी तोडण्याची कामं वेगात सुरू आहेत. त्यानंतर ही कामं झाल्यावर पुढील महिन्यामध्ये ऊसाच्या लागणीला सुरुवात होणार आहे.
बारामती तालुक्यामध्ये राष्ट्रीय फलोत्पादन, राष्ट्रीय कृषी विकास योजना, जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळे अशा विविध योजनांतर्गत बारामती कृषी विभागामध्ये दोन हजार पाचशे बावीस शेततळे उभारलेली आहेत. त्यामुळे बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर या चार तालुक्यामध्ये सात हजार पाचशे टी सी एम पाणीसाठा झालेला आहे. तसंच शेततळ्यांमुळे दहा हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आले. अमरावती जिल्ह्यामध्ये नाफेडनं तेवीस हजार तीनशे साठ शेतकऱ्यांची तूर खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. त्यापैकी केवळ अकरा हजार सातशे त्रेसष्ट शेतकऱ्यांची तूर खरेदी केली आहे. तर तूर खरेदी केलेल्या शेतकऱ्यांना चुकारे देखील आजपर्यंत मिळाले नाही. आतापर्यंत केवळ चार हजार अठरा हरभरा उत्पादकांना आणि तीन हजार तीनशे त्रेसष्ट तूर उत्पादकांना अनुदान प्राप्त झालंय. पोल्ट्री उद्योगामध्ये आलेल्या तेजीला थोडा ब्रेक लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या दोन आठवडे ब्रॉयलर्स पक्ष्यांना उच्चांकी दर मिळाला होता, परंतु आता पावसाळी अनुकूल वातावरणामुळे पक्ष्यांचा पुरवठा वाढून दरात नरमाई येण्याची चिन्ह आहेत. मागच्या आठवड्यामध्ये ब्रॉयलरच्या दरानं प्रति किलो शंभरी गाठली होती. त्यामध्ये सध्या हळूहळू नरमाई येऊन नव्वद रुपयांच्या आसपास दर स्थिर होण्याची शक्यता आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतमालाच्या दरांमध्ये घसरण सुरूच आहे. सोयाबीनची तीन हजार क्विंटल आवक झाली आहे, तर सोयाबीनला तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे रुपये दर मिळाले. तुरीची दोन हजार क्विंटल आवक झालेली आहे. तुरीला तीन हजार पाचशे पन्नास ते तीन हजार आठशे पन्नास रुपये दर मिळालेत. त्यामुळे सरकारनं तुरीला जाहीर केलेलं अनुदान वाढवून देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. वर्धा जिल्ह्यामध्ये पावसानं एका आठवड्यापासून खंड दिल्यानं शेतकरी चिंतेत आहे. पावसाच्या उघडीपीनं पिकं करपायला लागलीत. कृषी विभागाच्या नजर पाहणीमध्ये सुमारे बारा हजार हेक्टर क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. तर पावसामध्ये खंड असणार असल्याचं कृषी विभागानं सुरुवातीलाच याची माहिती दिली होती. मात्र शेतकऱ्यांनी प्रतीक्षा न करता कापसासह विविध पिकांची लागवड केली आहे. राज्यामध्ये पावसाचा खंड सुरू असल्यामुळे यंदा मुगाचा पेरा घटण्याची शक्यता आहे. कडधान्य बियाण्याला अजूनही मागणी वाढलेली नाहीये. तर चार लाख हेक्टरच्या आसपास मुगाचा पेरा करणारं महाराष्ट्र हे देशातील प्रमुख मूग उत्पादक राज्य समजलं जातं. मृग नक्षत्रातील चांगला पाऊस पाहून शेतकरी मुगाचा पेरा करतात. यंदा मात्र मृगामध्ये तोंड दाखवून पाऊस बेपत्ता झाल्यामुळे बाजारात मुगाच्या बियाण्याला उठाव नाहीये. गायच्या दुधाला दर मिळत नसल्यानं दूध उत्पादक मोठ्या संकटात सापडलेले आहेत. जनावरं दावणीला सांभाळणं दिवसेंदिवस अवघड होत आहे. त्यामुळे मिरज इथल्या जनावरांच्या बाजारामध्ये विक्रीसाठी संकरित गायींची संख्या वाढली आहे आणि याचा परिणाम गायींच्या दरावरही झालाय. एरवी एक गाय ही सत्तर ते ऐंशी हजार रुपयांना खरेदी केली जाते, मात्र गेल्या दोन महिन्यांपासून सुमारे पंचवीस ते तीस हजार पर्यंत दर कमी झाले. आठ दिवसाच्या खंडानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये पावसानं हजेरी लावली आहे. मंगळवारी सुमारे अर्धा तास पावसानं दमदार हजेरी लावली आहे. पावसामुळे पिकांना जीवनदान मिळालेलं आहे, तर शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पावसानं वातावरणामध्ये गारवाही निर्माण झालाय.
मान्सून सक्रिय होऊ लागल्यानं कोकण किनारपट्टीवर पावसानं जोर धरलाय. बुधवारी आणि गुरुवारी कोकणासह मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, तर तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी तर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.